घोंगडे वस्ती येथील प्रभाग क्रमांक तीन मधील नवदुर्गा नवरात्र मंदिर ते भाजी मार्केट हनुमान मंदिरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे उद्घाटन भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून हा रस्ता झाला पाहिजे याकरता नगरसेविका अंबिका पाटील यांनी नेटाचे प्रयत्न केले. सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, नरसप्पा पुजारी, शहर चिटणीस दत्ता बेडगू, युवा मोर्चाचे शहर चिटणीस शशी अन्नलदास, नाडार काका, इंडी बंधू, किरण वल्लाल, बलदावा शेटजी, प्रभाकर कोठे, बाळू होमकर, सुरेश जमादार, रमेश वल्लाल आदींसह स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
मागच्या अनेक वर्षापासून आपला भाग हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आमदार विजय देशमुख मालकांचा साथ प्रत्येक इलेक्शनला आपण दिलेला आहे आणि तेच विश्वास आपण जे दाखवलेला आहे त्याला कुठेही तडा जाऊ न देता विकास कामं सातत्याने या भागात चालू असतात. आत्ताच राजू पाटील काकांनी सांगितले की या भागात नगरसेवक खरं तर आता दोन वर्ष व्हायला आले, प्रशासक बसलेला आहे महापालिकावर, तरी नगरसेवक नसलेला असं कुणालाही जाणीव न होत देता आमदार विजय देशमुख मालक यांच्या प्रयत्नातून एवढे विकास काम होत आहेत की प्रत्येकाला वाटतं की नगरसेवकांच्या मार्फत या ठिकाणी काम होत आहे आणि असाच चांगलं कार्य भारतीय जनता पार्टीच्या वतीने सातत्याने या भागात चालू राहणार आहे. येणाऱ्या काळात एक पंधरा ते वीस दिवसात फायनलकर हॉटेल ते चाटला साडी सेंटर हा जे मुख्य रस्ता आपल्याला सर्वांना त्रास होऊ लागलेला आहे ते सुद्धा मंजूर होऊन त्याचं टेंडर पडलेलं आहे. आमदार विजय देशमुख मालकांच्या माध्यमातून ते सुद्धा रस्ता येणाऱ्या पंधरा वीस दिवसात होणार आहे. आपण सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहता. येणारा काळ हा इलेक्शनचा आहे, यांच्यामुळं आज भारत एक चांगले दिवस बघत आहेत आपला देश. ते ज्यांच्या जीवावर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता विकास कामं आपल्या दारापर्यंत आणू शकतो असे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं इलेक्शन येणारा फेब्रुवारी मार्चमध्ये लागणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या डोळ्यात देखत मागच्या दहा वर्षात झालेले विकास कामं डोळ्यात देखत ठेवावं आणि विकासाचं राजकारण जे करतात त्यांच्या पाठीशी आपण सातत्याने आहातच, पण यावेळेस दुपटीने आपण जरा प्रयत्न करावा, कारण देशात वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न विरोधकांच्या वा- माध्यमातून होत आहे. पण मला वाटतंय की नागरिक खूप जागरूक आहेत आणि विरोधक जेव्हा येतील त्यांना घरी पाठवण्याचं काम सुद्धा आपणच करणार आहे असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळात आपण याच पद्धतीने आमच्या पाठीशी आशीर्वाद रूपी मतदान द्यावं एवढंच विनंती करून माझी दोन.
कुठल्या ना कुठल्या जिमचं उद्घाटन, सिमेंट कॉन्क्रीटचं उद्घाटन या पद्धतीने चांगल्या पद्धतीने करत असताना दिसून येत आहे.
मालक, मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतंय की या भागातल्या लोकांना माहिती पण नाही की बाबा महानगरपालिकेचं टर्म संपलेला आहे पण नगरसेवक नाही, असं कोणालाही माहिती नाही. त्या पद्धतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून, यांच्या मार्गदर्शनाने एक चांगल्या पद्धतीचं नगरसेवक नसलं तरी चांगल्या पद्धतीने इथं नगरसेवक करून काम म्हणून काम करून द्यायचा प्रयत्न या तुमच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाखाली करत असताना अतिशय आनंद वाटत आहे. गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं, गेल्या अनेक वर्षापासून म्हणायला काय हरकत नाही, पण आमच्या पाठीमागं दहा वर्षापासून आणि आमदार साहेबांच्या पाठीमागं भक्कम हा एरिया चांगल्या पद्धतीनं मजबूत असं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा असत आहे, असं या ठिकाणी सांगायला मला अतिशय आनंद वाटत आहे.